नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका उत्तम हिंदकेसरी बकासुर आता आपल्या कोणत्या मैदानात पालताना दिसणार हीच अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, बकासूर कोणत्या मैदानात पाळणार दिसणार? तर मित्रांनो, बकासूर आता चोराडे मैदानात पालताना दिसणार एक एक जून दोन हजार पंचवीस. तसेच म्हणजे उद्या मित्रांनो, उद्या आपल्या बकासूर पालताना दिसणार आहे चोराडे मैदानात. तर मित्रांनो, आताच मागे मैदान झाला होता चोराडे मैदान. त्या मैदानात बकासूरने दोन नंबर केला होता. बकासूरसोबत रायफल होता. भैया ड्रायव्हर गुन्हारे आणि पैलवान रोहन शेठ जांभळे जांभूळवाडी पुणे यांचा हुकमाचा बादशाह रायफल. मित्रांनो, रायफल आणि बकासूरने चोराडे मैदानात दोन नंबर केला होता. तर मित्रांनो, चोराडे मैदान बोलला तर मित्रांनो बकासूरचा लक्की मैदान असेल. त्या मैदानात बकासूरने तीन वेळा एक नंबर केला आहे आणि आताच मागे दोन नंबर केला आहे. मित्रांनो, आता बकासूर आपल्याला उद्या देखील गुलालात राहताना दिसत दिसताना पाहायला भेटण्यास भेटू शकते. तर मित्रांनो, उद्या आपला बकासूर शंभर टक्के चोराडे मैदान येणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पहिला आधी काही समजला नाही तर तुम्हाला लवकरच व्हिडिओ घेऊन येईल बकासूरचा पहिला कोण असणार. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.